तर मित्रांनो, आपण आहे ना सामान गाडीमध्ये लोड केलंय. ते आता काही महिन्यानंतर राहणार नाहीये. इथून आहे ना एक सुंदर असा व्ह्यू आहे. नमस्कार मित्रांनो, मी दीपेश मिठबावकर तुमचं पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये स्वागत करतो. तर मित्रांनो, आज तारीख आहे दहा आणि आज आपल्याला मुंबईला जायला निघायचं होतं, पण आपली घरच्या आवरावर झाली नाही काल, त्यामुळे आपण एक दिवस आता परत वाढवला आहे. तर घरातल्या आता जस्ट आवरावर सगळी झालेली आहे आणि संध्याकाळचे आता सहा वाजलेत. तर आवरावर भरपूर असे साफसफाई करायची असते घरातली निघताना. परत पावसाचं वातावरण आहे तर सगळं दरवाजे वगैरे जिथून झड येते ते सगळं पॅक करायचं असतं, तर त्यामुळे खूपच वेळ जातो. तर हे बघा, आपण आहे ना इथे आता हे ग्रीन ताडपत्री कम कपडा असं ते मटेरियल आहे, ते आपण तयार करून आणलं होतं. म्हणजे ते आता नेक्स्ट टाइम परत आणायची गरज नाही, ते आता रोल करून वरती अडकवायचं, मग आपला डोअर पण ओपन होईल. तसंच आपण वरच्या डोअरला पण केलं जो टॅरेसवर आहे तो. आणि फ्रंट साईडला ज्या आपल्या ग्रिल्स आहेत ते आपण पूर्ण पॅक केलं, कारण तिकडून पण झड मारते पावसात आणि सगळं पाणी ना आपल्या गॅलरीमध्ये येतं, तर ते सगळं पॅक केलं आहे. त्यावर घरातली साफसफाई पण करायची असते, भांडी वगैरे सगळं नीट केलेलं आहे चकाचक एकदम. तर आपण आता पॅकिंग करायची आपली राहिली आहे, तर आता मी पॅकिंग करणार आणि रात्री किंवा मॉर्निंगला जाऊन सकाळी गाडीमध्ये सामान लोड करेन आणि त्यानंतर आपण निघणार मुंबईला जायला. तर तुम्हाला फ्रंट साईडला दाखवतो मी आपण कसं पुढच्या बाजूला ताडपत्री बांधली आहे, ते सगळं आहे, ते नळ वगैरे सगळं आहे बघा, सगळं पॅक करून ठेवलंय. हा पाईप इथेच ठेवलाय कारण पप्पा येत असतात महिन्यातून दीड महिन्यातून एक फेरी असते. हे बघा, हे अशा प्रकारे आपण हे पूर्ण पॅक केलंय. तो डोअर पण पॅक केलाय, सगळंच पॅक केलंय. हे बघा इकडे. आता भेटूयात संध्याकाळी किंवा सकाळी डायरेक्ट गाडीमध्ये मुंबईला जाताना. गुड मॉर्निंग मित्रांनो, तर सकाळचे साडेसहा वाजलेत आणि आपण आता हे बघा सामान हे घेतलंय, मी आता गाडीमध्ये लोड करायला चाललोय. तर सामान भरायला जायचंय आता आणि जस्ट पाऊस होऊन गेला म्हणून पंधरा मिनिटं थांबलो होतो, पाऊस पडत होता. तर जाऊयात आता गाडीत सामान भरूयात आणि थेट मुंबईला जायला निघूयात. तर तुम्हाला आता मी डायरेक्ट गाडीमध्ये भेटतो. तर मित्रांनो, आपण आहे ना सामान गाडीमध्ये लोड केलंय. हे बघा इकडे साईड विंडो मधून दिसतंय, पूर्ण वरपर्यंत भरलंय आणि मागे पण हे बघा इथपर्यंत भरलेलं आहे सामान. आपण आबा, बाळा, आजोबा, माई सोडायला आलेत.
या युट्यूबला दिसतला जरा वाईस सोयन बोल. होय तर.
ये अनेक घे माझ्या.
अरे हा, आणि बघितलं येत नाही.
हा.
आणि पण आली आपल्याला सोडायला.
आणि रात्री वर बघ.
तर आपण आता निघतो. आता जवळजवळ पावणे आठ वाजत आले, पावणे आठ झाले म्हणजे आठ वाजलेत.
आठ झाले, आठ आठ.
तर आता पटापट गाडीत बसूया आणि पुढच्या प्रवासाला निघूया. तर भेटूया गाडीमध्ये. चला मित्रांनो, गाडी पण चालू केली आहे. चला बाय. चला बा काळजी घ्या. चल आणि माई चल निघतो. चला चल
आणि
चल चल बाळा आजोबा. मित्रांनो, आपण यांना निघालोय आता. आठ वाजून पाच मिनिटं झाली आहेत.
खिडकी एक खाली ठेव इकडची हो. आता पाऊस नाही.
तर मित्रांनो, आता आपण कणकवलीला पोहोचलो आहोत, म्हणजे कणकवली ब्रिजवर आहोत. तुम्ही बघितलातच व्हिडिओ मध्ये. थोडं कणकवलीमध्ये काम पण होतं या साईडला, म्हणून मग पुढे इकडे येऊन मग आता आपण ब्रिजवर आहोत. आता वाजलेत पावणे दहा बरोबर, नऊ पंचेचाळीस झालेत. साधारण बारा साडेबारा तास लागतील आपल्याला आता मुंबईला पोहोचायला, म्हणजे घरी. आता तरळ्यात जायचंय पेट्रोल पंपवर, तिथे पेट्रोल भरायचंय, कारण मी नेहमी पेट्रोल पंप जो आहे आपला ठरलेला तो तरळ्यामधलाच आहे. पण तिकडे पेट्रोल पण चांगलं भेटतं आणि शिवाय नायट्रोजन वगैरे तिकडे आहे हवा. कसं एकाच वेळी दोन्ही कामं होतात. बाकी इथे कुठे नायट्रोजनची व्यवस्था नाहीये कणकवलीमध्ये म्हणा किंवा आचऱ्यामध्ये येताना. तर आता भेटूया थेट आपण तरळ्यामध्ये. तोपर्यंत तुम्ही रोड एन्जॉय करा. हे बघा समोर किती काळोख करून आलाय पाऊस. बऱ्यापैकी पाऊस धरलाय. मगाचपासून ऊनच लागत होतं, एकदम कडक उन्हासारखंच ऊन पडलेलं. पण आता लांजाला आलोय तर ढग पुढे दिसतायत, तर पुढे पाऊस आहे बऱ्यापैकी असं वाटतंय. जेव्हा जोरात सुरू होईल तेव्हा तुम्हाला भेटतो मी पावसात आता.
हा बघा मुंबई गोवा हायवे. तुमची गाडी बरोबर आहे की नाही त्याचं पूर्ण चेकअप इथे केलं जाईल. असा हायवे आहे. गाडीचे पार्ट, सस्पेन्शन अगदी व्यवस्थित काम करतायत का नाही याची टेस्ट इथे चांगली घेतली जाईल. मुंबई गोवा हायवे. हे बघा मित्रांनो, हा जो जुना मुंबई गोवा हायवे होता ना, त्यावरील हे एक वळण सुद्धा अतिशय धोकादायक होतं. ते आता काही महिन्यानंतर राहणार नाहीये. या वळणाची खूप दहशत होती. म्हणजे अक्षरशः गाड्या नाही इथे समोर जो रोड आहे त्याच्याबरोबर वरून तो रोड गेलाय वरच्या साईडला टर्न घेऊन, वरून डायरेक्ट गाड्या इथे खाली पण आलेल्या आहेत. असा टर्न होता तो. आता मोठा होईल किंवा तो राहणार नाही. फार अशा आठवणी आहेत जुन्या हायवे बद्दल, फक्त आठवणीच राहतील. मित्रांनो, वाजले आहेत पावणे दोन आणि आपण आता आलो चिपळूणमध्ये. आता आपण इथे थांबणार आहोत जेवणासाठी. तर हे बघा, आपण ह्या हॉटेलमध्ये थांबलो आहोत. हॉटेल वनश्री. आपण रेग्युलर इथेच थांबतो. गावावरून येताना किंवा जाताना जर जेवणाचं टायमिंग होत असेल ना तर इथेच थांबतो. इकडे पण बघा कशी झाली आहे. मध्ये मध्ये थोडा पाऊस होता आणि मध्ये मध्ये पूर्ण ऊन आहे. हे बघा, ऊन लागतंय. पाऊस पण आधी किंचितसा, म्हणजे एक दोन मिनिटं पण नाही हा पाऊस लागत होता. पण गाडी भरपूर मागते. जाऊयात आता, जरा जेवूयात, मग भेटूयात आपण. मित्रांनो, आता आपण ना परशुराम घाटात थांबलोय. घाटाच्या अगदी वरती टोकावर. इथून आहे ना एक सुंदर असा व्ह्यू आहे. म्हणजे आम्ही नेहमी जात येत असतो पण कधी थांबत नाही, कारण तेवढा वेळ पण नाही भेटत. तर आज आपण मुद्दाम थांबलो आहोत. तर मित्रांनो, हा बघा आपला मुंबई गोवा हायवे, त्याचबरोबर समोर चिपळूण शहर, हा खाली जुना मुंबई गोवा हायवे आणि त्याचबरोबर पुढे गेल्यावर हा सुंदर असं व्ह्यू, सुंदर असं दृश्य, खूप छान वाटतं बघायला प्रत्यक्षामध्ये. ही वैशिष्टी नदी इतकी छान दिसते ना इथून, आणि बरोबर दोन्ही साईडला डोंगर आहेत आणि मधून नदी वाहते ना, ती बघायला इतकी अप्रतिम आणि नयनरम्य सुख अनुभवायला मिळतंय.
त्याचबरोबर हे इकडे पुढे मुंबई गोवा हायवे, थोडे ढग पण आलेत आकाशामध्ये, त्यामुळे ना सावली आहे आणि थंडावा आहे. आणि खरोखर म्हणजे इथे आपण दिवसभर उभे राहून तसंच वेळ काढू शकतो, असा हा नजारा आहे. तर मित्रांनो मला नक्की सांगा तुम्हाला हा सीन कसा वाटला, हे दृश्य पाठीमागचं कसं वाटलं ते. आता आपण निघतो आहोत, परत आपल्याला परतीचा प्रवास पण करायचा आहे अजून. तर भेटूया थोड्या वेळानंतर. मित्रांनो पाच मिनिटं झाली आपण थांबलो इथे. जो समोर येल्लो आणि ब्लॅक कलरचा ब्लॉक दिसतोय ना, तो पुढे एक होता, ते काढायचं काम चालू होतं, ते काढलेलं दिसतंय. ब्लॉक्स ठेवत होते नीट, मोठ्या गाड्या येऊ नये म्हणून. जसं आम्ही घाटाच्या ह्या बाजूला आलो तसा पाऊस सुरू झालाय. बघूयात पाऊस आता कुठपर्यंत आहे ते. आपल्याला तर दिसतोय समोर पूर्णपणे पाऊस. चला बघूयात, पुढे भेटूयात. मित्रांनो आपण आता कल्याणमध्ये आलो आहोत, म्हणजे अगदी घराच्या जवळ. आपण मेन रोडने आता आतमध्ये आलो आहोत. मला फ्रंट कॅमेऱ्यात भेटतो मी. मित्रांनो आपण ना घराच्या जवळ आलो आहोत, अर्धा किलोमीटर पण नसेल नंतर. फायनली आपण घरी आलो आहोत. हे बघा आपल्या बिल्डिंगमध्ये कल्याणला. तर पटापट सामान घरी नेतो आणि मग तुमच्याशी बोलतो. मित्रांनो मी फ्रेश झालोय आणि माझं सामान जे होतं ते मी आता माझ्या कपाटमध्ये ठेवलंय. नंतर बाकीचं सामान अजून बाकी आहे. इथे विहान बघा, विहान आणि इरा, इरा खेळतायत. तर इथं विहानचं बापांचं वगैरे सामान अजून बाकी आहे, तसंच ठेवलंय. सगळेजण थकलेत. आणि इकडे त्याशिवाय हे फणस आणि हा स्पीकर, एवढं सामान आपल्या गाडीमध्ये होतं. शिवाय आपल्या तीन बॅगा ते पण सामान होतं. तर सगळं आता माझा सेटअप तर मी ठेवलाय, आता बाकीचं विहानचं वगैरे सामान ठेवायचं आहे. तर प्रवास म्हणायचा तर एकदम छान झाला. रस्ता आहे एकदम म्हणजे नव्वद ते पंच्याण्णव टक्के एकदम मस्त रस्ता आहे. आणि पावसाची सुरुवात आहे, सुरुवात म्हणजे थोडाफार पण नाही पडला पाऊस, तर थोडेफार जे पॅचेस आहेत ते अजून म्हणजे पिटीसारखे झालेत. तर पूर्ण पावसाळा जाईपर्यंत ते केवढे होतील किंवा काय होईल कंडिशन सांगता येत नाही, तर बऱ्यापैकी ते खराब होणार आहेत. बाकीचा रस्ता एक नंबर आहे म्हणजे. तर हा व्हिडिओ ना मित्रांनो इथेच थांबवतोय. तर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक देखील करा. तर पुन्हा भेटूयात नवीन व्हिडिओमध्ये. तर सर्वांनी आनंदात राहा, मजा करा आणि काळजी घ्या.